डॉक्टर दशरथ भांडे समीतीचा अहवाल मंजूर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बार्टी पुणे यांचा अहवाल रद्द करण्यासंदर्भात आज नॅशनल धोबी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांना एक निवेदन सादर केले आहे. आणि या निवेदनात असे म्हटले आहे की धोबी समाज हा 1958 पूर्वी भंडारा व बुलढाणा या जिल्ह्यात अनुसूचित प्रवर्गात होता. सन 1960 पासून महाराष्ट्र राज्य सरकारने या समाजाला OBC प्रवर्गात टाकले आहे. तरी हा अधिकार फक्त संसद भवनाला आहे. संसदेमध्ये प्रस्ताव मंजूर, रद्द किंवा समाजाला टाकू शकतात, परंतु राज्य सरकारने हा अन्याय आमच्या धोबी समाजावर केला असून तत्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र बार्टी पुणे यांचा खोटा अहवाल रद्द करून डॉक्टर दशरथ भांडे समितीचा अहवाल दिनांक 10 नोव्हेंबर 2025 पूर्वी केंद्र शासनास पाठवावा, अन्यथा आम्ही संविधानिक लढा आझाद मैदान मुंबई येथे दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन आज रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान नॅशनल धोबी महासंघाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष संतोष औंढेकर यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर सविस्तर माहिती दिली आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना सदरचे निवेदन दिले असल्याची माहिती सुद्धा त्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे दिली आहे.
सर्वांना जय गोपाला. मी संतोष औंढेकर, नॅशनल धोबी महासंघ नांदेड जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही जी कलेक्टर साहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र पुणे बार्टी हा खोटा अहवाल रद्द करावा, तसेच आमचे जे 2005मध्ये डॉक्टर दशरथ भांडे समिती नेमली होती, त्यांनी अहवाल पाठवला की धोबी समाज हा अस्पृश्यतेचा पूर्ण निष्कर्ष पूर्ण करतो, त्यासाठी यांना तात्काळ SC प्रवर्गात घेण्यात यावे, यासाठी अहवाल तयार केला. तर त्या अहवालाला या सरकारने न जुमानता आम्हाला OBCमध्येच ठेवले. आज जवळपास 1960पासून आमच्यावर अन्याय झाला आहे. 1 मे 1960पासून आम्हाला OBC प्रवर्गात टाकण्यात आले. 14 राज्यात आणि 5 केंद्रशासन प्रदेशात आम्ही आज बी SC समाजात आहात. घटनामध्ये असा मुद्दा आहे की एका जिल्ह्यात जर समाज हा SCमध्ये असला तर त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तोच नियम लागू होतो. पण आज 14 राज्यात आणि 5 केंद्रात राहून सुद्धा आमचा ह्या नियम कुठं ठेवला आहे सरकारनं काही कळत नाही. आज 35 ते 35, 65 वर्ष व्हायले तर आमच्या समाजावर हा अन्याय झाला. आमच्या 6 पिढ्या बर्बाद झाल्यात आणि कुठल्याच प्रकारचं आम्हाला आरक्षण नाही किंवा आमच्या फाईलला कोणी बघायला तयार नाही. सगळे नेते मंडळी, आमचे संघटना खूप प्रयत्न करायला तर पण जी फाईल आहे तिथंच राहिली, पाठ चालली आणि ते लोक केंद्रात गेली की त्यांना बार्टीचा अहवाल लावायला. बार्टीचा अहवाल 100ला 100% खोटा आहे. कारण जेव्हा ही भांडी समिती नेमण्यात आली त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण केले व समाजाची पूर्ण विचारपूस करणार किंवा देखरेख करण्यात आली, तेव्हा त्यांना स्पष्ट दिसले की हा धोबी समाजाला अस्पृश्यतेची वागणूक देण्यात येते. त्या कारणास्तव या समाजाला <clears throat> SC प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा म्हणून त्यांनी हा स्पष्ट अहवाल दिला. तरीसुद्धा 2019मध्ये पुन्हा केंद्र शासनाकडे फाईल गेली आणि पुन्हा त्या बार्टी अहवालामुळे अजून आमची फाईल वापस आली. तर आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे की सरकारने बार्टी समाजाचा अहवाल तात्काळ रद्द करावा व डॉक्टर दशरथ भाडे समितीचा अहवाल पत्रकाला जोडून केंद्र शासनाला पाठवावे व केंद्र शासनाची वाट न पाहता आमच्या धोबी समाजाला तात्काळ आरक्षणाच्या सुविधा देण्यात याव्या. अन्यथा येणाऱ्या 10 नोव्हेंबर रोजी आम्ही आझाद मैदानामध्ये प्रचंड संख्येने उपोषणाला बसणार आहात.